मला काही उठत होती, पण मी पण नाही उठलो. मी पण गारेगोर झोपलो होतो. मला पण खूप झोप होती, खूप झोप होती. आता पण झोप येते, तर मग झोपायचंच मन करताय मग. पण आता झोपूनच जाणार लवकर आवर. वाजता जेवणार. तर मग संध्याकाळी म्हणून मम्मीने चाय आणि आम्ही थोडंसं काय खाल्लं आणि मम्मीने आता सांबार, इडली सांबार केलं होतं त्यामुळे. गुड मॉर्निंग गाईज, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आज सकाळपासून शनिवारी, आज सुट्टी आहे मला आणि सोनल पण घरातच आहे, मम्मी इथे आहे. आणि आज आहे नाश्त्याला इडली चटणी मम्मीने केले आणि इथे सोनल घेऊन बसली प्लेट इडली चटणीसाठी. हे घे ना, वरती वाकायला होत नाही काय. आणि ते मम्मी, तर चला इडली चटणी करतो. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे, आता हे लोकांची आवरती आहे, हे लोक आवरतील. मला थोडं बाहेर जायचं आहे, बाहेर जाऊन येतो, मग तुम्हाला भेटतो. पहिले इडली चटणी खातो. चला इडली चटणी खाऊन झाल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करूया पुढचा. चला.
मस्त हे आली तरी.
तर गाईज, आता जेव्हा संध्याकाळ झालेली आहे, दुपारी ब्लॉग नाही बनवला, दुपारी इतकंसं खास जेवण नव्हतं, त्यामुळे ब्लॉग मी जास्त कंटिन्यू नाही केला. पण आता संध्याकाळ म्हणजे 9 वाजलेत, आज जेवून घेतोय सगळेच. हे बघा इथे सोनल जेवते आणि मम्मीने आज इडली आणि सांबार बनवलं आहे. तर सकाळी मम्मीने नाश्त्याला इडली चटणी बनवली होती, तर पीठ जास्तच बनवलं होतं की सांबार बनवून मग इडली सांबार खाऊ. पहिले इडली सांबार संपवतो आणि मग भेटतो. याने पण मिनिमम किती 6 इडल्या खाल्ल्या, 4 इडल्या खाल्ल्या, 4 खाल्ल्या, अजून 2 गेले का. तर बघूया आता किती खाते. <laughs> तर चला खाऊन घेतो आणि मग कंटिन्यू करतो ब्लॉग पुढचा. तर थोड्या नंतर भेटूया. तर गाईस जेवण वगैरे झालेलं आहे आवरून सगळ्यांचं. आणि इथे मम्मी बसली आहे, इथे सोनल झोपली आहे आणि मम्मीला ते भांडी घासायची आहेत.
भांडी घासायची आहेत. झोपली नाही, भांडी घासायची आहेत.
मम्मीची तयारी झाली आहे भांडी घासायची. आणि माझा चष्मा कुठे ठेवला ते शोधतो मी पहिले. थांबा गाईस, चष्मा घालू दे, दिसत नाही मला. तर मम्मीची भांडी घासायची बाकी आहे आणि इथे मम्मी रील बघते कंटिन्यू. रील चालली आहे कंटिन्यू. काय ग रील कधी थांबणार तुझी?
हा झालं
मला पाण्याची बॉटल पाहिजे. सगळ्यांच्या हाताखाली एक एक काम माणसं पाहिजे. त्यांना पाण्याची बॉटल द्या, त्यांना मोबाईल द्या.
कोण मला काय नको, मी आलं ते चालेल.
येते काय झोपा काढते फक्त बस, दुसरं काय नाही.
हो, झोपा काढते मग बसून काम करते नाही बरं.
हे काय तर काही हा पंख्याचा प्रॉब्लेम झाला सॉल्व.
तुम्ही लोक झोपला होतात. मी 6:30लाच खाली आली.
हा पंखा आता रिपेअर केला आजच, म्हणजे त्याचा कॅपॅसिटर गेला होता तो चेंज करून घेतला. आता फास्ट झाला, त्यामुळे आज इथेच झोपणार आहे सगळे. सगळे म्हणजे मम्मी खाली झोपेल आणि आम्ही इथे झोपू. तर आज सॅटर्डेला भारी गेला आहे. आणखी सोनूला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो आम्ही रुटीन चेकअपला. काय का
हो.
काय झालं?
पटकन पाठी वळलं ना.
पाठी पटकन नको वळू, हळू वळायचं सगळं. आता हळूहळू करायचं. स्लो झालात तुम्ही खूप. चला झोपा.
हो, मग ते आता लाईव्ह बंद करशील तर झोपणार.
हा ब्लॉग खतम करतो आणि मग बघ झोपूया. एक 10 मिनटं दे मला, ते करतो मी.
आज लवकर
मग इथे मम्मीचं तर रील तर काय संपत नाही.
लवकर
आज 10:30 वाजता हा, 10:30 वाजता आवरलं तर झोपूया लवकर, ठीक आहे.
लवकर आवरलं तर लवकर झोपलो ना. मग
माते, ए आता रील स्वाईप करशील, नंतर जाशील.
हो हो
मला लेट झाला, मी लेट झाला, मी लेट 11 वाजता झोपले, आता 10:30 झाले तर आवरून घे जा पटपट. होय.
हो हो.
जा उठ.
तुला पण जायचं उद्या.
मग जायचं तुला ना?
हो.
होय.
हा, जाते.
उठा.
असं झालं तर काय होतं, एकदा 2 महिने गेले ना, मग नकोस वाटतं जायला तिकडे. तुला तुला आता म्हणत का बघ किती महिने गेला नाहीस.
मला जायला मन नाही, मला एकट्याला जायला कंटाळा येतो.
मग तेच सांगते तुला मग.
मला एकट्याला जायला वैताग येतो.
तसं होतं, जात राहिलं पाहिजे. ती लोक तिकडची माणसं तेच सांगतात.
जात राहायला पाहिजे मला माहिती आहे, पण एकटं जाऊन काय करू मी?
नाही तर विकून टाकू मग काय करणार ठेवून तरी तिला.
हा, विकून टाकू. विकायची आहे? हा, नाही विकायची. हे सुनेचं म्हणणं, नाही विकायची.
नाही, तू पैसे कसे चालवणार?
कैसे चलाएंगे?
हा.
होईल ते.
होईल ते. ए, जरा 2 मिनटं पाण्यात दरवाजा बंद कर.
हा. काय?
दरवाजा बंद कर.
का?
तुझा पसारा दिसतोय.
ते पसारा का दिसू दे ना, सगळ्यांकडे असतो. त्यांच्याकडे पसारा नाही काय?
भांडी भांडी घासली नाही अजून आणि टाइमपास करते ते बसून. ये.
त्यांच्याकडे पसारा नाही आहे.
कोणाकडे?
त्यांच्याकडे, लोकांकडे.
लोकांकडे. गाईज, तुमच्या घरात पसारा आहे? कमेंट्समध्ये मला सांगा.
मग भांडी नाही आहेत का? भांडी घर सामान असल्याशिवाय घर कसलं?
मम्मीचा क्वेश्चन आहे की तुमच्याकडे पसारा आहे का?
मग तुमच्या सामान नाही घरात, मग खाली घर काय ठेवलं?
घर खाली ठेवलंय.
मग माणसासारखं तिथे भांड कुंड सगळं असणार, कपडा लत्ता.
लत्ता.
मग
जरा मिक्स पाणी घेऊन ये थंड
संसार वाटतो का मग?
परत
रसा कोरडा पड.
मडक्यात थंडच असणार आता.
हा, मडक्यातलं घेऊन ये बस.
फ्रीजमध्ये काल घेतलंच ना तू.
हं?
काय गाणं पाठ झालं?
मडक्यातलंच हे भरलं होतं.
हा,
काय?
हे नव्हतं का उष्ण.
मडक्यातलं पाणी दे. पाहिजे.
थंडच आहे ते पण.
अचानक का तू काचेच्या ग्लासातून पाणी प्याय, ह्याच्यातून पाणी प्यायला लागले?
काचेचा ग्लास मी काचेचा तुम्ही सांगितलं तुम्ही प्यायला.
कोणी? डॉक्टरने? हिने हिने सांगितलं का काचेच्या का?
हम्म. बॉटल भरून ठेवायची आणि काचेचा ग्लास
स्टीलच्या का नको?
स्टीलचा पण चालतो.
Thank you mummy.
पडदा लावलीस की खिडकी हे नाही ओपन केलीस की ओपन आहे का?
खिडकी ओपन आहे, जाळी लावलेली.
बाहेरची हवा नाही येणार ना. बाहेरची हवा नाही येणार.
येते ना बाहेरच्या, काय उडतं तर आहे,
ते खालून कुठून उडत होतं.
उडतं सगळं. मी सांगतो, तू बोलतो. ठीक आहे. हवा येते, वारा सुटला बाहेर. आज दुपारपासून तो वारा सुटला होता बाहेर, खूप जास्त वारा सुटला होता.
जरा येऊ दे हवा.
हम्म.
रात्रीची जरा झोप लागली आज तरी.
हम्म.
कालची झोपलीच नव्हती बिलकुल.
हम्म. झोपत नाही लागत ना. आणि मला काय उठत होती, पण मी पण नाही उठलो. मी पण गारेगोर झोपलो होतो. मला पण खूप झोप होती, खूप झोप होती.
झोपला होतास.
आता पण झोप येते, तर मग झोपायचंच मन करतंय मग. पण आता झोपूनच जाणार लवकर आवर. अरे बघा पाय सुजले सोनलचे. हे काय पाय सुजले, त्यामुळे होत नाही त्याला चालायला, होत नाही आणि काय नाही.
हा हा काय
दोन्ही पाय सुजले बघा.
बघू बघू. कमी झालं होतं पण झालं.
हे बघा किती सूज पडली, चढली आहे बघा पाय. हवा येते का थंड थंड?
मग
हवा आली.
तू जरा हवा थंड थंड.
बघा दुपारी काय खास मम्मीने जेवण नव्हतं बनवलं, तर इडली चटणी होती. दुपारी आम्ही उशिरा आलो होतो डॉक्टरकडून आणि मग 3, 3:30, 4 झाले होते, त्यामुळे जेवण असं काही केलं नाही. तिनेच फक्त काय साबुदाणा खिचडी होती ती खाल्ली, बाकी काय नाही खाल्लं. साबुदाणा खिचडी दिली आणि लेट झाला होता, नाश्त्याचा टायमिंग होता 4 वाजता, ती काय 4 वाजता जेवणार. तर मग संध्याकाळी म्हणून मम्मीने चाय आणि आम्ही थोडंसं काय खाल्लं. आणि मम्मीने आता सांबार, इडली सांबार केलं होतं. त्यामुळे डॉक्टरकडून यायला खूप वेळ आणि खूप गर्दी होती.
मला नाही होत बसायला.
आमच्या आराधना झोप ना तू, चल झोप झोप
हम्म?
झोप.
बॉटल ठेवायची.
दे इथे मी ठेवतो, झोप झोप तू चल.
6:30 खाली आली म्हणजे झोपला होता.
हो माहिती आहे, बघितलं, दरवाजा उघडून बघितलं सुद्धा मी.
बघितलं म्हणजे माझं फोनच वेटिंग.
चला गाईज, ब्लॉग मी जास्त मोठा नाही करत, हिला पण झोप येत ते. आणि उद्या पण संडे आहे, तर थोडंसं काम वगैरे आहे जे घरातलंच तेच ते तो ब्लॉगमध्ये कळलंच तुम्हाला. तर चला आजचा ब्लॉग मी ते एंड करतो, मोठा जास्त करत नाही. उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर video like and share आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला उद्या भेटू, बाय, गुड नाईट.
हा.